आज नांदेड जिल्हा शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या बाहेर जे मध्य प्रदेशचे मंत्री आहेत विजय यांनी जे आमची जो सोफिया कुरेशी यांच्याविषयी जे वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे आपण बघू शकता जेव्हा पहलगाम मध्ये अतिरेकांनी जेव्हा भारतातल्या नागरिकांना ठार मारलं त्याच्यानंतर भारतीय लष्करांनी पाकिस्तानमध्ये जाऊन एअर स्ट्राईक करून तिथल्या दहशतवाद्यांना संपवण्याचं काम केलेलं श्तुति, आहे अत्यंत कामगिरी स्तुती कामगिरीपूर्व आहे आणि चांगला उपक्रम आहे आणि या ठिकाणी मान्य राहुलजी गांधी यांनी त्या लष्कराचं अभिनंदन केलं होतं अशा कारवाईबद्दल पण भारतीय लष्कराबद्दल असं वक्तव्य वक्त करणं हे भाजपच्या नेत्यांचं वारंवार आपण बघू शकता लष्कराबद्दल वक्तव्य करणं किंवा महापुरुषाबद्दल वक्तव्य करून अशी बदनामी करणे किंवा जाती जातीमध्ये ते निर्माण करणं हे भाजपचं कामच झालेलं आहे असं मला वाटत आणि आज आम्ही नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आज सर्व काँग्रेस जण मिळून विजय शाह यांचं जाहीर निषेध या ठिकाणी करत आहोत